आम्हाला ऍक्च्युली बारी करायची होती ढोकावळे परत आज आमची. ढोकावळ्याने आम्हाला काय सांगितलं, पेपर सांगितला इंग्रजीचा आहे, इंग्रजीचा अभ्यास करा. आणि आम्ही जेव्हा हँडवेल बघितलं तेव्हा नागरिक शास्त्राचा पेपर होता. आणि स्वतः जेव्हा पुरवणी बघितली ना, पुरवणी फडतूस पुरवणी असते पेपरापेक्षा, तेव्हा समजलं की बरोबर इंग्रजीचा अभ्यास केला. काय म्हणले, काय म्हणले?
सगळ्या पुरवण्याच आहे.
ओ काय म्हणले? पट्टीचा, पट्टीचे गायक बोलले. हो, आम्ही पट्टीचेच गायक आहे. आणि आणि तुम्ही जो केला ना, तुम्ही तो भात लावताना बांधताना करतात ना, तो सौंदा होता, सौंदा. आणि तो होता पट्टीतला सौंदा, पट्टीतला, आणि त्यात वाजवतात तो मृदुंग. गाढवाने ना ऐरावताची बरोबरी करू नये. ऐरावत हा ऐरावतच असतो.
महाराज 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 एक मिनिट ऐका की, ऐका, एक मिनिट ऐका. तुम्ही सांगितलं वारकरी पद्धतीने भजन करायचं, तुम्ही केलं वारकरी पद्धतीने भजन. रुपाचा आंबा डबल घेतला हो. हे तुम्ही लोकांना शिकवताय होय? चरण कुठली घेता तुम्ही तरी कळतं का? भान आहे का तुम्हाला? प्रस्तावना करायची आणि सांगतो चरण कुठली घेतले हो? चला की पंढरीला करता कोण आहे? हाय काय करता कोण? करताच ना पुढच्या बारीला दाखवा करता कोण आहे ते. हॅलो
महाराज, अहो काय तुम्ही नवीन शिकलाय? हेच की अहो बघतोय तिथपासून तुमचं तीच गवळण, तीच गण, तीच तुमचा अभंग. काय शिकलाय नवीन तुम्ही?
हे शिकवलं लोक.
अहो बघतोय तिथपासून तुमचं तेच तेच. काय नवीन शिकला? हे नवीन शिकला होय? हा
वा पुढे चला, वा पुढे चला.
काय?
हॅलो
आणि महाराज जेव्हा वारकरी सांगता ना तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला नंतर वारकरी असतो ना ते तुम्हाला दाखवून देऊ.
महाराज विस्तार विचारला ना तर संपूर्ण विस्तार विचारला. संपूर्ण विस्तार किती आहे? लांबी रुंदी नाही, जेवढा विस्तार किती आहे तो सांगितलाय.
बुवा बारीला सुरुवात करा, बुवा बारीला सुरुवात करा.
बर ठीक आहे, तुम्ही तरुण आहे तर एवढं तापू नका.